जर जरांगेंचं सगळं लवाजमा घेऊन ते जर मुंबईत पोहोचले तर
प्रशासनावर अतिरिक्त ताण येणार आहे.
असे तर लोकभावना आहेत आणि जनतेच्या भावनेचा आदर करणं काम हे सरकारचं आहे. आता त्यामध्ये मान्य एका जनहित याचिकेमध्ये मुंबई उच्च न्यायालयानं आता आझाद मैदानामध्ये येण्यापेक्षा मग खारघरमध्ये त्यांना जागा देऊ केलेली आहे, तिकडं त्यांनी थांबावं, म्हणजे ज्यामुळं मुंबईतल्या जनजीवनावर त्याचा फार परिणाम होणार नाही. आता शेवटी त्यांनी तो व्यापक विचार करून निर्णय केला पाहिजे अशी त्यांना आमची विनंती आहे.
लक्ष्मण हाके म्हणतायत की जरांगेंना मुंबईमध्ये पोहोचू देणार नाही. कुठंतरी दोन्ही नेत्यांकडून जी वक्तव्य केली जात आहेत त्यामुळे सामाजिक तेढ जो आहे तो अधिक निर्माण होतोय. काय आव्हान दोन्ही नेत्यांना तुम्ही करता?
ते माझ्या पहिल्यापासून तोच माझी भूमिका राहिलेली आहे. हे विनाकारण जे उत्साहाच्या भरात काही लोक जे निवेदन करतात त्यातून वातावरण अधिक प्रदूषित होण्याचा प्रयत्न होतो. ठीक आहे, माया जरांगे पाटलांनी सुद्धा जे काही मधल्या काळात वक्तव्य केले, थेट माननीय देवेंद्रजींच्या मातृ संदर्भासंदर्भामध्ये जे वक्तव्य केले ते दुर्दैव होतं, त्यांनी खरं ते करायला नको. तर दोन्ही बाजूने जर वक्तव्य टाळले गेली मला वाटतं हा कडू प्रसंग कधी येणार नाही. परंतु मराठा आता आंदोलनासंदर्भात आता त्याबद्दल जरांगे पाटलांनी शब्द मागे घेतले, त्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली, परंतु ते करायला नको होतं. परंतु या घटनेच्या नंतरही आणि अगोदरही काही मंडळी विनाकारण ज्यांचा मराठा आरक्षणाचा संबंध नाही आहे ते विनाकारण का मुक्त फळ उधळतात मला कळत नाही. शेवटी जे जे आंदोलन करतात त्यांचा तो अधिकार आहे, त्यांना करू द्या ना, तुमची अडचण काय? मला वाटतं त्यांनी त्यांच्या ह्या सगळ्या मुक्त फळाला खरं म्हणजे लगाम घातला पाहिजे, आपण स्वतःला आवरलं पाहिजे. एखाद्या समाजाचं आंदोलन चाललं त्याच्याबद्दल काही वक्तव्य करणं हे याचं कोणी समर्थन, मी तरी समर्थन करणार नाही.
राज्य सरकारचं शिष्टमंडळ कधी भेट घेणार?
हां,
राज्य सरकार.
समितीच्या माध्यमातून जरांगे पाटलांची भेट घेतली जाणार आहे का, त्यांच्याशी चर्चा केली जाणार आहे?
नाही, आता आमची काल मंत्रिमंडळ उपसमितीची पहिली बैठक झाली. मी काल एक मुंबईच्या पत्रकार परिषदेमध्ये सरकारची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आता त्या अजून काही त्यांची त्या शिष्टमंडळाने भेट घ्यावी की शिष्टमंडळाने भेटावं, शिष्टमंडळाला भेटण्याची माझी तयारी आहे असं कुठलंही आमच्याकडे तरी काही अशी माहिती उपलब्ध नाही आहे किंवा तशी विनंती आलेली नाही आहे. पण निश्चितपणे सरकार केव्हाही चर्चा करायला तयार आहे.
हे आंदोलन हिंसक झाल्यास ही जबाबदारी कोणाची, आंदोलनकर्त्याची का सरकारची?
असे मराठा समाज आंदोलनच्या भावना जे तीव्र असल्या ते विनाकारण आपण ते हिंसक होईल वगैरे अशा पद्धतीनं अगोदरच काही हायपोथेटिकल म्हणतो आपण तो विचार करण्याचा अर्थ नाही आहे. त्यातून समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न होतो. मराठा समाज आरक्षण नेहमीच 58 मोर्चे राज्यामध्ये निघाले लक्षावधी लोकांचे, कुठे हिंसाचार झाला? मला वाटतं आंदोलन संयमानं झालेलं आहे. ठीक आहे, दुर्दैवानं काही कधी कधी असे वक्तव्य होतात ते व्हायला नको होते, परंतु आंदोलन शांतता मार्गानेच होईल, कुठेही हिंसा होईल असं मला अजिबात वाटत नाही.
आंदोलनापेक्षा चर्चा करणं योग्य आहे का? कारण जरांगेंनी पुढे एक पाऊल उचलावं का शिष्टमंडळाची चर्चा करणं?
आता तो त्यांचा प्रश्न आहे, आमची तयारी आहे.
सर, तुम्ही म्हणालात की सरकार सकारात्मक आहे, परंतु जरांगे पाटील आता आंदोलनावर ठाम आहे, तर यामागे काही अदृश्य शक्ती आहे का?
जरांगे पाटलांच्या माध्यमातून
काय पॉलिटिकल वाटतंय का यामध्ये?
नाही, मला त्याची कल्पना नाही आहे. मी शेवटी समाजाच्या भावनेचा आदर करणारा मी माणूस आहे, त्यामुळे त्या दृष्टीने मी पाहतो. आता याच्या मागे कोणत्या छुप्या शक्ती आहेत, काय आहेत, त्याच्या एकदाबद्दल एकदा विधानसभेत चर्चा होऊन गेलेली आहे. त्यामुळे मला वाटतं त्यात पुन्हा मी बोलण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु हा मुद्दा महत्त्वाचा मी नेहमी मांडत आलेलो आहे की मराठा आरक्षणासंदर्भात राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले उद्धव ठाकरे त्या अद्याप ही चुपी साधून का बसले? मराठा आरक्षण संदर्भात त्यांची भूमिका कधीच स्पष्ट नाही आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांना फक्त सामाजिक तेढ निर्माण करायची राज्यामध्ये ही त्यांची भूमिका दिसते.